नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते आणि खासदार Rahul Gandhi हे गेल्या काही वर्षांपासून सातत्याने भारतातल्या वेगवेगळ्या व्यवस्थांवर आरोप करत आलेले आहेत. वेगवेगळ्या व्यवस्था ज्या आहेत त्या कशा भाजपाला शरण गेलेल्या आहेत अशा पद्धतीचे आरोप त्यांनी केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये न्यायालय असतील, निवडणूक आयोग असेल, ED, CBI यासारख्या तपास संस्था असतील, या सगळ्यांनाच त्यांनी नेहमीच एक प्रकारे त्यांच्यावर टीका केलेली आहे आणि ते कसे भाजपाच्या हातातले बाहुले आहेत अशा पद्धतीची टीका ते करत आलेले आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत भारताच्या बाहेर ते जेव्हा जेव्हा गेले वेगवेगळ्या लेक्चर्सच्या निमित्ताने तेव्हा ते भारतावर आरोप करत राहिलेच, पण आता तर ते या व्यवस्था ज्या आहेत त्या सगळ्या कशा भ्रष्ट झालेल्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि याचं कारण की निवडणुकांमध्ये काँग्रेसला जे अपयश येते ते या सगळ्या व्यवस्थांमुळेच येते हा त्यांचा दावा आहे. निवडणूक आयोगावर त्यांनी गेल्या काही काळापासून सातत्याने आरोप करायला सुरुवात केली आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रातली निवडणूक जी आहे, विधानसभा निवडणूक, त्यात महाविकास आघाडीला किंवा एकूणच इंडिया आघाडीला जो पराभव पत्करावा लागला त्यानंतर कुठेतरी आरोप जे आहेत ते अधिक वेगाने होऊ लागलेत, अधिक मोठ्या प्रमाणात होऊ लागलेत की आम्हाला जाणीवपूर्वक हरवलं गेलेलं आहे, मतदार वाढवलेले आहेत, हे राहुल गांधींचं मत आहे. आणि त्यानिमित्ताने मध्यंतरी ते म्हणाले होते की मी एक पुराव्यांचा अणुबॉम्ब जो आहे तो टाकणार आहे आणि त्या माध्यमातून कसं हे सगळं गैरप्रकार चाललेला आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे मुद्दे जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात अर्थातच त्यांचा आरोप होता की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी यांची हातमिळवणी झालेली आहे, त्यांनी या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या चोरलेल्या आहेत, मॅच फिक्सिंग केलेली आहे, जे मध्यंतरी त्यांनी एका आर्टिकलमध्ये सुद्धा लिहिलं होतं, ते हेच आरोप त्यांनी केले. यावेळेला त्यांनी कर्नाटकमधला एक मतदारसंघ निवडला आणि त्याच्यामध्ये जवळपास 1 लाख मतांची कशी चोरी झालेली आहे हा दावा केला. म्हणजे फेक वोटर्स असतील किंवा 2 वेळेला ज्यांनी मतदान केलं आणि त्या माध्यमातून खोटं मतदान करून ही संख्या वाढवली, असे आरोप त्यांनी केलेले आहेत. त्यांचं म्हणणं हे होतं की कर्नाटकामध्ये आम्हाला अपेक्षा होती 28 तिथे जागा आहेत लोकसभेच्या, त्याच्यापैकी 16 जागा आम्ही जिंकू, पण आम्ही फक्त 9 जागाच आम्हाला जिंकता आल्या. मग या 16 पैकी 9 जागा जर आम्ही जिंकलो त्याचा अर्थ 7 जागा ज्या हरलो ते कशामुळे हरलोय हे आम्ही तपासलं. त्यासाठी आमच्या काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले, आम्हाला 6 महिने त्यासाठी लागले.
तीच जर माहिती निवडणूक आयोगाने आम्हाला पुरवली असती, डिजिटलची त्याची मतदारांची यादी आम्हाला दिली असती तर आम्ही लगेच ते शोधू शकलो असतो. म्हणजे ही अपेक्षा सुद्धा कोणाकडून आहे त्यांना? निवडणूक आयोगाकडूनच आहे. निवडणूक आयोग भ्रष्ट आहे, निवडणूक आयोगाने हातमिळवणी केलेली आहे, निवडणूक आयोगानेच सगळा हा जो काय निवडणुकीची प्रक्रिया जी आहे त्या माध्यमातून निवडणूक चोरलेली आहे. हे सगळं कोणाबद्दल म्हणतायत Rahul Gandhi? तर निवडणूक आयोगावरच. आणि निवडणूक आयोगानेच सगळ्यांना पुरवलं पाहिजे. सगळी माहिती निवडणूक आयोगाने पुरवावी, त्या माहितीच्या आधारावर निवडणूक आयोग कसा चोर आहे हे Rahul Gandhi ठरवणार आहेत. बरं, त्यांनी आता ही सगळी जी काही माहिती गोळा केली त्याच्यातून 7 जे मतदारसंघ जे आपण का गमावले असं त्यांना वाटतंय, त्यातला मग त्यांनी एक मतदारसंघ निवडला आणि त्यातली एक विधानसभा मतदारसंघ जो आहे महादेवपुरा, तिकडचा मतदारसंघ पाहिला आणि त्याच्यात त्यांना दिसून आलं की या ठिकाणची 1 लाख मतं जी आहेत ती गैरप्रकारातून तयार केलेली आहेत, वाढवलेली आहेत आणि त्यामुळे तिकडचा उमेदवार जिंकला आणि त्यामुळेच कर्नाटकची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी किंवा NDA ही जिंकू शकली. कर्नाटकची लोकसभा निवडणूक किंवा तिकडे सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या भाजपाला मिळाल्या, हे यामुळे शक्य झालं. आता बाकीच्या 7 मतदारसंघामध्ये का पराभूत झाले हे काय राहुल गांधींनी सांगितलं नाही, तो काय अभ्यास कोणी केलेला नाही. राहुल गांधींचा तुम्हाला याच्यामध्ये एक दिसून येईल, हे जे आरोप करतात त्यावेळेला जिथे ते पराभूत झालेले असतात त्या ठिकाणी आम्ही गैरप्रकारामुळे पराभूत झालो, निवडणूक आयोगाने भाजपाशी हातमिळवणी केलेली आहे म्हणून पराभूत झालो, हे ते अगदी आवर्जून सांगतात. हे कर्नाटकामध्ये 28 पैकी त्यांना 9 जागा मिळालेल्या आहेत, भाजपाला बहुतेक 17 जागा मिळालेल्या आहेत तिथे कर्नाटकात, आणि त्यामुळे त्यांनी याचं खापर निवडणूक आयोगावर फोडलेलं आहे. पण हेच Rahul Gandhi महाराष्ट्रामध्ये जे यश मिळालं लोकसभा निवडणुकीत त्याबद्दल काहीच बोलत नाही. तिथे निवडणूक आयोगाने काय फ्रॉड केला नाही, तिथे मात्र 30 जागा जिंकल्या इंडिया आघाडीने. भाजप आणि त्यांच्यासोबतची महायुती होती त्यांना यावेळेला लोकसभा निवडणुकीत यश मिळालं नाही. त्यावेळेला मात्र कसं आम्ही दणदणीत यश मिळवलं, कसा आमचा जो प्रचार होता तो कसा यशस्वी ठरला, कसा राहुल गांधींवरचा किंवा एकूण इंडिया आघाडीवरचा विश्वास सार्थ ठरला, हेच सांगत होते ते. निवडणूक आयोग जर फ्रॉड करायचा असेल तर मग त्यांनी महाराष्ट्रात सुद्धा अशाच पद्धतीने काही गैरप्रकार केले असते, जे आरोप Rahul Gandhi करतायत. Rahul गांधींनी कोणता मतदारसंघ निवडला जिकडे कर्नाटकामध्ये आपल्याला यश मिळालं नाही, म्हणजेच ते अपयश हे निवडणूक आयोगाच्या गैरप्रकारामुळे आपल्याला अपयश सहन करावं लागलं असं त्यांचं म्हणणं आहे. मग महाराष्ट्रामध्ये यश मिळालं ते मात्र आपलं यश आहे. हा फरक आपण लक्षात घेणं आवश्यक आहे.
विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात का पराभूत झालो? तर निवडणूक आयोग आणि भाजपाची हातमिळवणी आहे म्हणून. मग लोकसभा निवडणुकीत कोणाची हातमिळवणी होती? जर इंडिया आघाडीला 30 जागा मिळाल्या तर इंडिया आघाडीने निवडणूक आयोगाची हातमिळवणी होती का? हा सवाल मनामध्ये येतोच ना कोणाच्याही. जेव्हा कर्नाटकाबद्दल त्यांनी हे सगळे आक्षेप घेतले तेव्हा कर्नाटक निवडणूक आयोगाने त्यांना सवाल उपस्थित केले की ही सगळी जी काही तुम्ही माहिती देताय गैरप्रकार झालेले आहेत म्हणून, ते सगळी खोटी माहिती आहे, कारण हे सगळे निवडणुकीची प्रक्रिया पारदर्शक असते आणि तुम्हाला ही सगळी मतदारांची यादी ही आधीच दिलेली होती, त्यावेळेला कोणी आक्षेप घेतलेला नाही. मतदारांची यादीच आधी दिलेली असेल आणि दिलेलीच असते ती, आणि ती सगळ्यांना मिळते, सगळ्या पक्षांना मिळते, मग त्या ठिकाणी नेमकं काय झालेलं आहे तेव्हा आक्षेप का नाही घेतला गेला आणि आता काही महिन्यांनी तुम्ही आक्षेप घेताय? बरे, आक्षेप असतील तर निवडणूक आयोगाचं म्हणजे कर्नाटक निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की तुम्ही हायकोर्टात जा, उच्च न्यायालयामध्ये जा, हे सगळे आरोप घेऊन जा, सगळे तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते घेऊन जा आणि निवडणूक आयोगाच्या विरुद्ध कोर्टामध्ये दाद मागा. Rahul Gandhi गेलेले आहेत का? कुठलाही पक्ष अजूनही न्यायालयात गेलेला नाही. सगळे पत्रकार परिषदा घेत आहेत, सगळे पुरावे पत्रकार परिषदांमधून सांगतायत, पण न्यायालयात कोणीच जायला तयार नाही सगळे पुरावे घेऊन. कर्नाटक निवडणूक आयोगाने सांगितलं की तुम्हाला यासाठी शपथपत्र द्यावं लागेल. ते शपथपत्र कोणतं आहे? तर ते निवडणूक प्रक्रियेमधला तो नियम आहे, त्या पद्धतीने तुम्हाला ते द्यावं लागेल की जे मतदार त्याच्यामध्ये आलेले आहेत, ऍड केलेले आहेत मतदार यादीमध्ये किंवा गाळलेले आहेत, तुमचा जो आक्षेप आहे की एवढे मतदार गाळले, एवढे मतदार वाढले, त्यांची नावं लिहा, त्यांचे काय पत्ते लिहा, त्यांचे काय नंबर्स असतील ते लिहा आणि आम्हाला द्या ते, म्हणजे आम्हाला लक्षात येईल की काय नेमकं तिथे घोळ झालेलं आहे. तर ते करणार आहेत का Rahul Gandhi? तर त्याविषयी प्रश्न एका पत्रकाराने त्यांना विचारला की असं तुम्हाला शपथपत्र द्यायचंय, तर Rahul Gandhi म्हणाले की मी काय शपथपत्र देणार नाही, मी तर पत्रकार परिषद घेतलेली. मग आरोप ठीक आहे करायला, पण आरोप केल्यानंतर ते आरोप सिद्ध व्हावेत, आपण त्या आरोपांमध्ये कसं आपण योग्य आरोप केलेले आहेत हे सिद्ध करण्याची जबाबदारी पण असते. याचा अर्थ मग असा होतो की आरोप करायचा, पळून जायचा, पुढच्या वेळेला नवीन आरोप करायचे आणि फक्त आरोपच करत राहायचं. ते आरोप खरे आहेत याची पुष्टी करणारे पुरावे जर असतील तर ते कोर्टात एक तर सादर केले पाहिजेत, किंवा निवडणूक आयोग अनेक वेळेला राहुल गांधींना आमंत्रित करतो. Rahul Gandhi कधी अजून निवडणूक आयोगाकडे गेल्याचं दिसलेलं नाही सगळे पुरावे घेऊन. याचा अर्थ फक्त लोकांमध्ये एक वातावरण तयार करणं हाच राहुल गांधींचा उद्देश आहे असंच वाटत राहतं आणि तेच दिसून येतं वारंवार.
मग राहुल गांधींनी हे सगळं येऊन उच्च न्यायालयात का जात नाहीयेत, का सर्वोच्च न्यायालयात जात नाहीयेत? हे सगळं खोटं आहे, सगळी निवडणूक प्रक्रियाच कशी त्या ठिकाणी भाजपाच्या शरण गेलेली आहे किंवा भाजपाशी हात मिळवणी केलेली आहे, सगळं आरोप केले पाहिजेत ना कोर्टात जाऊन, तर ते पुराव्यांची शहानिशा होईल, खरे पुरावे आहेत की खोटे आहेत हे स्पष्ट होईल, कोणी खरा घोळ केलेला आहे हे स्पष्ट होईल. पण राहुल गांधी काय तिथे जात नाहीत. मग न्यायालयाने मागच्या वेळेला सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश dipankardatta यांनी जो प्रश्न त्यांना विचारला की तुम्ही खरे भारतीय आहात का, खरे भारतीय असाल तर अशा पद्धतीचे आरोप करू नका, तर तेव्हा लगेच सगळे खवळून उठले. न्यायालय कसं काय असं विचारू शकतं, खरे भारतीय आहेत की खोटे भारतीय आहात? मग विचारण्याचं कारण काय, न्यायालयाने का विचारलंय? कारण राहुल गांधी वेगवेगळ्या वेळेला अशा पद्धतीचे आरोप करतात, बिनबुडाचे आरोप असतात, त्याला कोणते पुरावे नसतात किंवा पुरावे असतील त्यांच्या मते तर ते घेऊन ते न्यायालयात जात नाहीत, ते योग्य यंत्रणेकडे जात नाहीत, फक्त आरोप करतात. त्यावेळेला सुद्धा त्यांनी पदयात्रेदरम्यान भारत यात्रा जी त्यांची होती त्यावेळेला सुद्धा त्यांनी जो आरोप केला होता की चीनने आपली 2000 चौरस किलोमीटर जमीन जी आहे ती जप्त केलेली आहे, कब्जा केलेला आहे, हडप केलेली आहे, हा नुसता आरोप केला. तेच न्यायालयाने विचारलं तुमच्याकडे काय पुरावे आहेत का, तुम्ही स्वतः तिथे बघितलेलं आहे का, काहीतरी तुम्हाला द्यावं लागेल ना, की आपल्याला वाटतं 2000 सांगूया, आपल्याला वाटतं उद्या 4000 सांगूया, परवा सांगूया 1000 चौरस किलोमीटर जमीन ढापली, आरोप करत राहायचे, पण ते सिद्ध होण्याची जबाबदारी पण राहुल गांधींनी घेतली पाहिजे की नाही? पण ते काय राहुल गांधी घेत नाहीत. अँटी इन्कम्बन्सीचा फटका कधी भाजपाला बसत नाही असं राहुल गांधी म्हणतात. मग किती हास्यास्पद वाटतं की अशा पद्धतीने एक विरोधी पक्ष नेता, एका पक्षाचा नेता, जो पक्ष अनेक वर्षांपासून इथे निवडणुका लढवतोय, अनेक वर्ष, जवळपास 70 वर्ष त्यांनी भारतावर राज्य केलेलं आहे, अशा पक्षाचा नेता याच सगळ्या यंत्रणेवर आक्षेप घेतो. मग तुम्ही 70 वर्ष जिंकलात तेव्हा निवडणूक आयोगाने तुमची हात मिळवणी होती का, असा कोणी सवाल भाजपाने तर विचारला नव्हता किंवा आणखी कोणत्याही विरोधी पक्षांनी, तत्कालीन विरोधी पक्षांनी विचारला नव्हता. ते आपापल्या पद्धतीने लढत होते. हे राहुल गांधी हे खरोखर भारतीय असतील तर त्यांनी अशा पद्धतीने आरोप करण्यापेक्षा न्यायालयात जावं, लोकशाही मार्गाने लढावं आणि दाखवून द्यावं की हे सगळे पुरावे कसे खरे आहेत. पण ते राहुल गांधी करत नाहीत. मग त्यापेक्षा आनंद महिंद्रा, हर्ष गोयंका हे जे उद्योगपती आहेत ते खरे भारतीय आहेत हे ते दाखवतात. हे सध्या जे ट्रम्प आणि भारत यांच्यातलं जे काही युद्ध सुरू आहे टेरिफवरनं, त्याबद्दल या दोघांनी म्हटलेलं आहे की तुम्ही टेरिफ वाढवा पण भारताच्या सार्वभौमत्वावर तुम्ही हल्ला करू शकत नाही. हे दोन उद्योगपती सांगतायत. ही भूमिका भारतीयांची असली पाहिजे भारताबद्दलची.
पण त्याऐवजी भारताचं सगळं कसं वाईट चाललेलं आहे, सगळं कसं भ्रष्ट झालेलं आहे, सगळं कसं नासलेलं आहे हे रोज सांगायचं का? तर तिथे मोदी हे पंतप्रधान आहेत. Rahul Gandhi म्हणतात की हे जर आमची सत्ता आली तर आम्ही या सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांना धडा शिकवू, अशी धमकी ते पत्रकार परिषदेत देतात. त्यावेळेला प्रश्न विचारा असं वाटतो की Rahul Gandhi सत्तेत कसे येणार आहेत, कोणत्या मार्गाने येणार आहेत? मी जाऊन पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर Rahul Gandhi बसणार आहेत का पटकन, की आता मी पंतप्रधान आजपासून? निवडणुकात लढवावी लागेल ना, मग ती कोणती प्रक्रिया निवडणूक लढवण्याची? हीच ईव्हीएमची पद्धत आहे, हाच निवडणूक आयोग असणार आहे. मग ज्या निवडणूक आयोगावर आरोप करताय तुम्ही ते सगळे भ्रष्ट आहेत, त्यांची हात मिळवणी झालेली आहे, त्यांची सगळी प्रक्रिया जी आहे त्या माध्यमातून निवडणुकात चोरलेली आहेत, त्याच माध्यमातून जाऊन तुम्हाला सत्तेत यावं लागणार आहे. म्हणजे सगळे आरोप जे आहेत ते बिनबुडाचेच आहेत. राहुल गांधींना फक्त वातावरण तयार करायचे असाच त्याचा अर्थ निघतो, अजून काही नाही. त्यामुळे एकूणच राहुल गांधींनी जे सुरुवातीला सांगितलं की मी एक अणुबॉम्ब घेऊन येणार आहे, तो अणुबॉम्ब हातातच राहिला, तो फुटलाही नाहीये, त्याची वातही त्यांनी पेटवलेली नाही, त्यामुळे तो फुसका ठरलेला असंच म्हणता येऊ शकतं. तो फक्त दाखवण्यासाठी, घाबरवण्यासाठी आणलेला आहे, लोकांना घाबरवण्यासाठी की हे सगळं कसं फ्रॉड चाललेलं आहे आपल्या विरुद्ध. तथ्य असेल तर कोर्टात जा, न्याय मागा आणि दाखवून द्या हे सगळे पुरावे, लोक ते स्वीकारतीलच. पण ते केलं नाही तर याचा अर्थ फक्त आरोपांची राळ उडवायची, बॉम्ब असल्याचा फक्त भीती दाखवायची, प्रत्यक्षात काहीच करायचं नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.